माझा एक मित्र आहे कॉलेजचा, त्यांनी मला माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये एक पॉवरफुल स्टेटमेंट म्हणालेला की तो मला काय म्हणाला माहिती आहे, माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये, म्हणजे मी 92-93ची स्टोरी सांगतोय. तो मला म्हणाला की कोणाच्या सुखात सहभागी नाही झाला ना तर चालेल, पण कोणाच्या दुःखात सहभागी होण्याची जर संधी जर तू सोडलीस ना तर that is not good दोस्तीमध्ये. तर you should always make sure की जर तुम्हाला चॉईस करायची असेल ना, तर जिथे तुम्हाला लोकांना जिथे तुमची गरज असेल तिथे तुमचं असणं फार महत्त्वाचं आहे. And that is how you earn dependability.
Credibility.
Credibility आणि डिपेंडेबिलिटी.
Dependability.
तुमच्या नेटवर्कची स्ट्रेंथ आहे ना, तुम्ही किती डिपेंडेबल आहात त्याच्या मजबूतीवर तुमची मजबूती असणार. तर you have to be dependable आणि ती डिपेंडेबिलिटी लोकांना रिअल लाईफ एक्सपिरियन्समध्ये घडली पाहिजे. म्हणजे माझे असे अनेक मित्र आहेत, Midnight Friend ज्याला आपण म्हणतो ना, फोन उचलला आणि फोन केला की आम्हाला हमखास आधार मिळेल, सपोर्ट मिळेल, मदत मिळेल आणि वायसे वर्सा. अनेक लोक असे असतील जे त्यांनी मला कधी जरी फोन केला ना, तर my network and my resources are available for supporting them. हे कमवावं लागतं आणि हे तुम्ही खरोखर चांगलं शिकतात इन अ नेटवर्क.